नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shreyash Math's Classes मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, आज आपण गणिताची एक महत्वाची ट्रिक शिकणार आहोत. बघूया, काही सेकंदामध्ये आपण उत्तर काढू शकतो. फर्स्ट क्वेश्चन आहे बघा, या ठिकाणी डेसिमल पॉइंटचा म्हणजेच पॉइंटचा गुणाकार आहे. सुरुवातीला नॅचरल आन्सर काढा. हा तीन पाची पंधरा, पंधरा चौक साठ, हे साठ आन्सर आलं. परत आता पॉइंटच्या पुढे किती अंक आहेत ते टोटल पॉइंटच्या पुढचे अंक मोजा आणि काउंट करून डावीकडे पॉइंट द्या. एक दोन तीन चार पाच, एक दोन हा तीन चार पाच, झालं तुमचा आन्सर. चला नेक्स्ट एक्झाम्पल बघूया. पाच त्रिक पंधरा, पंधरा पाची पंच्याहत्तर, पंधरा पाची पंच्याहत्तर हे नॅचरल आन्सर झालं. हम्म मग आता नॅचरल आन्सर झाल्यानंतर पॉइंट मोजा. एक दोन तीन चार पाच सहा, हा सहा, एक दोन तीन चार पाच सहा, हे झालं सेकंडचा आन्सर. नेक्स्ट थर्ड क्वेश्चन बघा, काय म्हणतो थर्ड क्वेश्चन. हा नॅचरल आन्सर नऊ सती त्रेसष्ट, त्रेसष्ट ला त्रेसष्ट, हा एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच, हे झालं तुमचं तिसऱ्या क्रमांकाचा आन्सर. म्हणजेच एक दोन तीन, म्हणजे दिलेल्या तीनही प्रश्नांचं उत्तर आपण काही सेकंदामध्ये काढलंय. तर राहिलेल्या एका प्रश्नाचा आन्सर तुम्ही काढायचंय आणि कमेंट बॉक्समध्ये फेकून द्यायचंय. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा.